श्रीराम. महाराष्ट्रातली प्रसिद्ध असलेली ठाणे जिल्ह्यातील म्हसा यात्रा ही येत्या पंचवीस तारखेला सुरुवात होते. खामलिंगेश्वरांच्या नावाने या ठिकाणी ही यात्रा महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. हजारोच्या संख्येने या यात्रेमध्ये महाराष्ट्रातून जनता येते. केवळ जनता नाही, गुरांचा बाजारसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या यात्रेमध्ये असतो. शेतकरी वर्ग असतील, व्यापारी असतील, नागरिक असतील, मोठ्या संख्येने या यात्रेमध्ये सहभागी होतात. सर्व सुविधा देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला आहे. सर्वांनी शांतताप्रिय यात्रा पार पाडावी अशा प्रकारची तुमच्या सगळ्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. खामलिंगेश्वर चरणी एकच प्रार्थना करेल, या यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये अशी प्रार्थना करतो. या यात्रेच्या आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना या यात्रेमध्ये येणाऱ्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो.